तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज खरीप आणि रब्बी पीक विमा इथं मंजूर झालेला आहे. तर 100% पैसे ज्या वाटप ज्या सुरू झालेल्या आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला 75% pik vima vatap suru झालेला आहे. तर त्यामध्ये 100% पैसे मिळणार आहेत. तर पीक विमा कंपनीची मोठी घोषणा, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर त्यामध्ये आता पुसद, उंबरखेड, महागाव तालुक्यातील जे काही लाभार्थी आहेत, तर त्यामध्ये आरनई, बाबुळगाव, दारव्हा, डिग्रस, घाटंजी, कळंब, महागाव, नेर, पुसद, उंबरखेड, यवतमाळ. त्यानंतर जे काही आता वाटप जे सुरू होणार आहे, जे काही जिल्हे व त्याचप्रमाणे तालुके आहेत, तर त्यामध्ये सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. जर तुमच्या बँक खात्यात pik vima जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर आता अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, नागपूर, वर्धा, अहमदनगर, धुळे, जळगाव, त्यानंतर नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर. त्याचप्रमाणे आता जे काही अकोल्यामध्ये जे काही इथं 7 तालुके आहेत, त्यानंतर जे काही इथं अमरावतीमध्ये 13, बुलढाणामध्ये 11 तालुके आहे. त्याचप्रमाणे जे काही इथं भरपाई जे काही पीक विम्याची मिळणार आहे, त्यामध्ये यवतमाळमध्ये 5, संभाजीनगरमध्ये 7, त्यानंतर लातूरमध्ये 9, नांदेडमध्ये 8, धाराशिवमध्ये 5, परभणीमध्ये 9, नागपूरमध्ये 4, वर्धेमध्ये 4, अहमदनगरमध्ये 14, त्यानंतर धुळेमध्ये 3, जळगावमध्ये 14, नंदुरबारमध्ये 3, त्यानंतर नाशिकमध्ये 8, कोल्हापूरमध्ये 5, पुणेमध्ये 6, सांगली 6, सातारा 8 आणि सोलापूर 7. तर अशी जी काही भरपाईची रक्कम सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहे. जर तुम्हाला pik vima जमा झालेला नसेल तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमचा कोणत्या बँक खात्यात व कोणत्या तारखेला व तुमच्या पीक विम्यासाठी किती निधी उपलब्ध झालेला आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला pik vima मिळणार की नाही ते सुद्धा सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला.